ये धाकटी कामठी आणि मोठी कामठी असे दोन कामठी आहेत तिथे गाव. तर आपण पहिला काय केलं, आपण धाकट्या कामठीमध्येच आपण टर्न घेतला, परंतु अजून मोठी कामठी पुढे यायची, अजून एक 1.5 किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटर पुढे आहे. तर आता तिथे जाऊया आपण. आणि सेम रोड असल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं, पण काय हरकत नाही. आपण फक्त खाली टर्न घेतलेलं, खालून परत वर आलो. आता वर आले तसं परत अजून पुढे सेम ब्रिज असणार आहे. तर आपण तिथून परत लेफ्ट टर्न घेऊयात, लेफ्ट नंतर परत राईट टर्न घेऊयात, जो पंढरपूर रोड लागतो. आणि तुम्ही रोड बघितलंच आहे, रोड एकदम सॉफ्ट आणि स्मूथ, एकदम काय म्हणतात ना, व्यवस्थित जाऊ शकतो असा आहे. कुठलं डिस्टर्बन्स नाही, ट्रॅफिक नाही आणि खूप छान एकदम शांततेत आपण जाऊ शकतो. इथं मनू बघा मागे पुढे मागे पुढे करतोय सारखं. आणि हा मंगळवेढा रोड आहे, एकदम सुपर एक फास्ट रोड आहे हा. आता तुम्हाला दाखवतो बोर्ड शकता, हे बोर्ड मंद्रुप आणि मंगळवेढा. आता इथं दिसते का कामठी बुद्रुक तुम्हाला दिसते, आता बघू शकता तुम्ही. इथून आपल्याला खाली टर्न करायचं आता लेफ्ट. आणि असे सॉफ्ट रोड जर असेल ना तर ट्रॅव्हलिंग करताना थकवा येत नाही, किती जरी आपण जास्त किलोमीटर चालवलो तरी पण. हां, थोडंसं अंतराळ आपण थोडंसं हॉल्ट घेत घेत चाललं ना मग काय टेन्शनच नाही. आता इथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचं आहे, सॉरी राईट टर्न घ्यायचं आहे. आता इथून हे आहे गाव ॲक्च्युअल. इथून आता परत आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचं.
थोरले कामठी.
हे थोरली कामठी. या गावात आपण ब्लाऊज पीस वगैरे विकायला येत होतो का नाही? <laughs> हां, सोलापूरवरून त्या ठिकाणी आम्ही खूप वेळा यायचो आणि पप्पा सारखं आम्ही यायचो इथं फेरी करायला, म्हणजे फेरी म्हणजे फिरता बिझनेस, ब्लाऊज पीस वगैरे विकायला आम्ही सारखं यायचो. एकदा कधी कधी बाजारपेठ वगैरे असेल ना, 12 वाजेपर्यंत सगळे विकून जायचे ब्लाऊज पीस. मग परत आम्ही माल घ्यायला परत सोलापूरमध्ये जायचं आहे की नाही पप्पा? हां, हा आहे मूळ चौक कामठीचा. तर इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचं आहे पंढरपूर रोडला. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे. हा सुद्धा रोड खूप लहान आहे.
अंकोली 1 किलोमीटर आहे का अजून?
हो, आता इथून आपण आलोय बरोबर अंकोली रोडला. तर बघता बघता आपण फास्ट अंकोली रोड टच झालो. तर इथून कमीत कमी 1-2 किलोमीटर म्हटले ना का?
5 किलोमीटर आहे अंकोली.
अंकोली 5 का? हां, इथून 5 किलोमीटर अंकोली आहे.
हे रस्ता हे वाटायला मला बरोबर आहे.
हो, बरोबर आहे. तर इथून 5 किलोमीटर अंकोली आहे आणि खूप छान असं सुंदर रोड झालेलं आहे आता इथे तरी असं दिसतंय. पुढं थोडंसं खडतर असणार आहे का नाही? हा रोड तेव्हाच कन्स्ट्रक्शन होत होतं, आता एकदम मस्त
हे नाही, आता हे चांगलं झालं रोड.
अंकोलीला आत वळलंय.
झालं. हां, आतमध्ये आलो की आता.
वळलो.
हो, चौकातून आलो की, कुरुळ चौकातून.
तिथं वळलं. हा, वळलेलं तुम्हाला समजलं नाही.
बघितले नाही का? हां, तिथं लिहिलं होतं 5 किलोमीटर अंकोली.
हा,
छान रोड होता, पण आता खडतर लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हा एवढा रोड खूप खराब आहे आता आतपर्यंत असतो. तर असो, आता हा आपण खडतर प्रवास कंटिन्यू करूया, पुढं संपूया. आता आपण भेटूया अंकोली देवस्थान भैरवा मंदिरमध्ये.
अंगाला मोरया.
तर चला, तर आता आपण पोहोचलो आहे अंकोलीमध्ये.
हा येस येस.
आता इथून एक अर्धा किलोमीटरमध्येच आता मंदिर आहे.
बहिणीची पिढ्या बहिणीची बहिणीची बहिणी
तर तुम्हाला दाखवतो मंदिरसुद्धा. मंदिर येईपर्यंत तुम्ही बघू शकता रोडचं व्ह्यू, रोड व्ह्यू बघू शकता.
बहिणी बहीण आहे बहिणी
शेजारी आजूबाजूला यांना शेती आहे, तर तुम्हाला दाखव. हे सूर्यास्त, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि हा रस्ता जातो अंकोलीचं भैरोबाला.
बहिणी. येस येस. बहिणी, बहीण आहे म्हणायचं बहीण.
आणि इथे तुम्हाला कळस दिसतंय का बघा. थोडंसं पुढे गेलं तर कळस दिसेल, नाही दिसलं तर मी मंदिराजवळ गेल्यानंतर तुम्हाला कळस दाखवतो. परंतु हा जो रोड आहे ना, हा आहे मंदिराकडे जाणारा रोड आणि जवळच आहे.
राया रे
हायवेपासून एक हा अर्धा किलोमीटर म्हणू शकतो जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा कमीच आहे.
बहिणीची. हा या वेड्या बहिणीची
आणि इथे बघू शकता ऊसाची शेती, त्याच्यावरती सूर्य.
असले
तर इथं चौक आहे, त्या चौकातून आपल्याला आहे ना डाव्या साईडला टर्न करायचं आहे.
वेड्या बहिणीची
तुम्हाला कमान दिसेलच.
बहिणीची राजा अकोला.
इकडं इकडं इकडं. तर हे आहे प्रवेशद्वार आणि हे आहे गाव. इथं पण आपण येत होतो पप्पा फेरी करायला. हा,
पैसे नव्हते तेव्हा फेरीच केली.
करायचं.
फेरी करून करून देवाला जाऊन.
तर इथं दिसतंय भैरवनाथ मंदिर डाव्या साईडला. काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे आपण ह्या साईडला लगेच, नाही तर पुढून टर्न घेतो, पण काय हरकत नाही. इथं सुद्धा छान असं पार्किंग आहे आपल्याला. तर हे आहे मुख्यद्वार भैरवनाथ मंदिरचं आणि हे आहे पूर्ण मोठंच्या मोठं मंदिर. आता पप्पा मी आपण सगळे इथं आलो.
भैरवनाथाचा. तर हे आहे कळस भैरवनाथा मंदिरचं, अंकोलीमध्ये आहे, जिथं आता आम्ही दर्शनासाठी आलो. आता आम्ही दर्शन झालं आहे आमचं. आता आम्ही प्रदक्षिणा ठिकाणी आता आम्ही बॅक साईडला आलो आहे. आहे प्रदक्षिणा घालतो आणि म्हणू हाय कर म्हणू. <laughs> सारंगाला पोपट दाखवते आणि तिथं पोपट आहे.
गार पाणी आहे तिथं.
चिची बघ पडली का नाही? लाव किती लाव. आता आपलं अंकोलीचं भैरोबाचं काही दर्शन झालेलं आहे. आता आपण निघूया बिटलेकडे. आता आपलं एकदम फास्टमध्ये दर्शन झालेलं आहे, आहे का नाही बाप्पा? हां, आता इथून पुढे आपण जाऊया बिटलेच्या देवीला.
इकडे कोणतरी राहते ना.
कशाबद्दल?
त्यांनी झोळी घेऊन फिरत नाही काय?
नाही.
हां, ते ह्याला दिले, कानेशच्या पोराला दिले.
ते कुठं राहते?
ते तिथंच कुठं तर राहतं, इथं नाही माळ्यात.
बाहेर नाही.
मग कुटुंब बोललेलं ते एकच आहे की भैरवचा, भैरवनाथाचा.
कोण हेच आहे होती.
हे खंडोबाचं आहे.
खंडोबाचं आहे आणि हे आपलं
खंडोबा भैरव एकच आहे का?
आहे का पण हे.
आपण आलेल्या रस्त्याने जात नाही आहे. आपण दुसऱ्या म्हणजे अंकोली भैरोबाच्या पासून जर आपण बाहेर पडलं, तिथून जे समोरचा रस्ता जो लागतो तिथून आपण स्ट्रेट चाललो मोहोळकडे. नाही, मोहोळ नाही, पहिलं आपल्याला लागणार काही पुणे सोलापूर हायवे, तिथून डाव्या साईडला मोहोळकडे रस्ता जातो. पण मोहोळ यायच्या अगोदर आहे ना, कुठला रस्ता आहे तो? यावली. यावलीमधून डाव्या साईड वळायचा ना आपल्याला.
हा. नाही, हे विजापूर रोड आहे हायवे.
नाही नाही, पुणे सोलापूर हायवे येणार ना आता.
आहे का नाही?
हम्म.
मग आता इथून आपण पुढे चाललो आहे मोहोळ रोडला. तिथून अनगरवरून आपण जाणार बिटलेला.
नाही, मोहोळच चाललो.
तर आता आम्ही आलो आहे श्री क्षेत्र यमाई मंदिर बिटले इथे. तर आम्हाला खूप उशीर झाला, कारण की तुळजापूरला खूप लाईन असल्यामुळे ना आम्हाला बिटले इथं यायला खूप वेळ लागला. तुम्ही मंदिर बघू शकता, लेकरं इथं खेळत आहेत मस्तपैकी. हां आलो म्हणून बोलवते मला, तर बघूया काय म्हणतो ते. हां, शंभू महादेव आहे. 3 टाइम्स फक्त. ये. तर हे आहे बिटल्याच्या देवीचं कळस, पूर्ण मंदिर गाभारा. इथं मनू कसं खेळतंय बघू. काय बाळा, हे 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 रात्रीचं काढू नये हे सीताफळ. हे नाही, आजीला विचार, विचार आजीला. रात्रीचं मनू म्हणतं हे सीताफळ काढा, पण ते अजून एकतर कच्चं आहे आणि रात्रीचं काढू नये सुद्धा. <laughs> कसलं भारी मैदान आहे ना म्हणून खेळायला. चल इकडे आहे मंदिर, इकडं. हा बाळा ये. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात पप्पा आणि मम्मीला जायला सांगितलं पहिला. नाही, त्यांनीच म्हणले जावा दर्शन करा.
दोघं दोघं दर्शन करू. आणि
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पप्पा मी पहिला दर्शन घेत आहेत, मग या ठिकाणी. म्हणून टाक आता.
काय काय पडेल.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके शक्ती दे, शक्ती दे, बुद्धी दे.
ओ थांब थांब थांब, तिथेच थांब, इकडे ये, लांब जाऊ नको तिकडे. सुधीका जाऊन आराधी.
हा आहे मंदिराचा गाभारा आणि हे मेन देवीचा गाभारा. तर श्रुतिका कसं पाय पडते.
थोडं ठेवा आपल्याला घरी तुम्हाला.
Final success.
पाणी वाटलं का?